राठोड सरांच्या प्रॉमिनंट अकॅडमीतर्फे दहावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा करण्यात आला सत्कार. सुधाकर राठोड सरांच्या प्रॉमिनंट अकॅडमीचा शंभर टक्के निकाल लागला असून दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी सांगवी बुद्रुक भागातील प्रॉमिनंट अकॅडमी येथे इयत्ता दहावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये आदर्श विद्यालय व प्रॉमिनंट अकॅडमी येथून वेदांत सतीश नरवाडे यांनी तब्बल सत्त्याण्णव टक्केवारी घेऊन प्रथम क्रमांक मिळविला. तसेच द्वितीय क्रमांक श्रेया भोरगे यांनी मिळविला, तर तृतीय क्रमांक स्नेहल बुक्तरे यांनी मिळविला. यावेळी या कार्यक्रमाला प्रॉमिनंट अकॅडमीचे संचालक सुधाकर राठोड, संभाजी सूर्यवंशी, विजय चौधरी, सतीश नरवाडे, अशोक राठोड जाधव यांच्यासह शिक्षक, पालक तसेच विद्यार्थ्यांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
माझं नाव सुधाकर अ, रामराव राठोड. मी अ, इथे दोन हजार सतराला सांगवीमध्ये क्लास चालू केलं आणि दरवर्षाप्रमाणे याही वर्षी माझ्या क्लासेसचा शंभर टक्के निकाल लागलेला आहे आणि सगळे विद्यार्थी पूर्ण चांगल्या मार्काने पास झालेले आहेत. त्याच्यात अ, आदर्श शाळेतून पहिला नंबर माझ्याच विद्यार्थ्याचा आलेला आहे प्रॉमिनंट करिअर अकॅडमीमधूनच, तो वेदांत सतीश नरवाडे. त्याच्यानंतर अ, श्रेया अ, भोरगे हा सेकंड विद्यार्थी माझा स्टुडंट आलेली आहे माझी आणि त्याच्यानंतर स्नेहल बुक्तरे हा थर्ड आहे आणि फोर्थ राखी राठोड. अशाच प्रकारे बाकीचे विद्यार्थी, एकूण सव्वीस विद्यार्थी होते माझ्याकडं. सव्वीस विद्यार्थ्यापैकी सत्तरच्या वरी माझ्याकडे अठरा विद्यार्थी आहेत आणि बाकीचे सत्तरच्या खालचे आहेत. ऐंशीच्या वरी टोटल बारा विद्यार्थी आहेत आणि बाकीचे राहिलेले आहेत ते सत्तरच्या वरी आहेत आणि बाकी जे सत्तरच्या खाली म्हणजे साठ आणि सत्तरच्या मध्ये बाकीचे राहिलेले विद्यार्थी आहेत. खाली दोन तीन विद्यार्थी आहेत ज्यांना पन्नास ते साठच्या मध्ये स्कोर मिळवलेला आहे. आणि सगळ्या पालकांनी जे विश्वास दाखवला सांगवीतून माझ्याकडे ट्युशन पाठवण्याचा, कारण नांदेड हा शैक्षणिक हब असून सुद्धा, कारण आम्ही नांदेड पासून थोडं दूर आहो आणि दूर म्हणजे सांगवी हा थोडं अनएज्युकेटेड एरियामध्ये येतो आणि या एरियामध्ये जे मी क्लासेस चालू केलं आणि ह्या पालकांचं सहकार्य, माझ्यावर विश्वास, विद्यार्थ्यांचा जो विश्वास होता आज आमच्याकडून त्या विद्यार्थ्यांना घडवणं आणि दहावी नंतर पहिली ते दहावी पासून मी ट्युशन घेऊन चांगल्या प्रकारे त्यांना नीट, I I टीचं फाउंडेशनचं पण मी इथं शिक्षण देतोय. या वर्षीपासून फाउंडेशन पण चालू केलेलं आहे.
माझं नाव वेदांत सतीश नरवाडे. माझं फर्स्ट टू फिफ्थ पर्यंत शिक्षण इथेच झालेलं असून सिक्स पासून मी प्रॉमिनंट करिअर अकॅडमीचे संचालक अ, सुधाकर राठोड सर अ, यांच्यापाशी शिकत आहे आणि दहावीला मला ninety six point four zero इतके मार्क्स त्यांच्या मेहनतीमुळे आणि अ, विश- विशेषतः जे की प्रॉमिनंट करिअर अकॅडमीचे अ, जितका स्टाफ आहे त्यांच्यामुळे अ, हे जे अ, इतकी जास्त टक्केवारी मला घे घेता आली आणि आदर्श विद्यालय या- या शाळेमधल्या शिक्षक वृंदांचा पण माझ्या यशामध्ये खूप अ, वाटा आहे आणि माझ्या पॅरेंट्सचा पण खूप अ, वाटा आहे, कारण की त्यांनी माझ्यावर कोणताही बर्डन प्रेशर न करता म्हणजे फर्स्ट म्हणजे विद्यार्थ्यांना समजून घेतलं पाहिजे.
सर्वप्रथम यावर्षी जे दहावी बोर्डामध्ये विद्यार्थी, गुणवंत विद्यार्थी पास होऊन अ, झाले, त्यांना सर्वप्रथम मी तर शुभेच्छा देईल. आणि माझ्या मुलाचं जे यश आहे ते या यशाच्या पाठीमागे आमचे राठोड सर असतील, आदर्श विद्यालयाचे शिक्षक वृंद असतील आणि त्याची स्वतःची मेहनत, त्याच्यानंतर गुरु, अ, त्याच्यानंतर आई वडील. प्रथम गुरु हे शिक्षक असतील. जसं सरांनी त्याला सहाव्या वर्गापासून इथपर्यंत आणलं आणि जे आमच्या अपेक्षेच्या वर सरांनी सरांच्या सोबत राहिल्यामुळं सरांच्या मार्गदर्शनामध्ये अ, यश प्राप्त केलं. त्याच्यामध्ये सरांचा सर्वात सिंहाचा वाटा आहे. संस्कृतचे मॅडम असतील, पुन्हा वाघ सर असतील, आमचे आदर्श विद्यालयाचे सर आहेत गोडके सर, अ, तुमचे देवकते सर, पवार सर यांचा सुद्धा याच्यामध्ये सिंहाचा वाटा आहे.
माझं नाव श्रेया बालासाहेब भोरगे आहे. माझी गा- शाळा गावामध्ये आहे. मी याच वर्षी अ, या ट्युशनला आलेली आहे. नव्वद पॉईंट वीस टक्के पडलेले आहेत. तरी स- आज अ, ट्युशनमधील अ, सर्व सरांनी बोलून आमचा सत्कार केला, त्याबद्दल सर्व सरांचे धन्यवाद. आम्हाला खूप छान शिकवलं सरांनी, राठोड सरांनी, वाघ सरांनी, खान सरांनी, मॅडमनी, सगळ्यांनी.
आज सांगवी भागामध्ये प्रॉमिनंट अकॅडमी संचालक सुधाकर राठोड सर यांच्या ट्युशनमध्ये आज शंभर टक्के निकाल लागलेला आहे आणि गोर गरीब मुलांनी आणि त्यांच्या पालक आज शिकू शकत नाहीत अशा ट्युशनमध्ये विद्यार्थ्यांनी सत्त्याण्णव, ब्याण्णव, नव्वद असे पर्सेंटेज घेतलेले आहेत. आणि नांदेड जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त कमी पैसे घेणाऱ्या ट्युशन म्हटलं तर सुधाकर राठोड सर यांचंच आहे. दहा ते बारा हजार रुपयामध्ये ज्याही विद्यार्थ्यांना पैसे सुद्धा नसतात अशा विद्यार्थ्यांना सुद्धा शिकवतात. आणि आज सर्व शंभर टक्के निकाल लागला तरी सुधाकर राठोड सर पण त्यांच्या सर्व आपल्या मुलांना एवढं चांगलं शिक्षण दिल्यानंतर आज इथपर्यंत पोहोचलेत. तरी ही पहिली पायरी सर्व विद्यार्थ्यांनी सुंदर पार केलेली आहे. अजून दोन पायऱ्या आहेत, याही पायऱ्या समोर जा आणि मोठे अधिकारी व्हा, आई वडिलांचं नाव मोठं करा, सरांचं नाव मोठं करा. हेच सर्व विद्यार्थ्यांना दहावीच्या माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
राठोड सराचं अ, कठीण परिश्रम आणि विद्यार्थ्याचं आईवडिलाचं प्रेम अ, आणि मार्गदर्शन आणि त्यांना अ, हे त्याच्यामधून हे निर्माण झालेले आहे. अ, हे- ह्याचं खरंच कौतुक करायसाठी विद्यार्थी आणि पालकांनी सर्वप्रथम अ, राठोड सरचं आहे. एवढं मी अ, बारा पंधरा वर्षापासून इथं राहतो, पण अ, हे इथं जाहिरातबाजी कुठलंही न करता गुणवत्ता आणि तळागाळातल्या लोकांपर्यंत वर कसं काढायचं हे एक द ध्येय सोडून राठोड सरनं हे कार्य केलेलं आहे. खरंच त्यांचं का कार्य अ, कौतुकास्पद आहे आणि त्यांना ही प्रचाराची गरज नसली तरी तिथं चांगलं काही चांगले काम करतायत ते आपल्या माध्यमामार्फत हे हे जे आपण कळविता हे हे सुद्धा आपण त्याच्याबद्दल खूप आपले पण धन्यवाद आहे.
प्रोमिनंट करिअर अकॅडमीतर्फे सर्व गुणवंत विद्यार्थ्याचे अभिनंदन.
तळागाळातील विद्यार्थ्यांना शिक्षण देणारचं माहेरघर म्हणून हे सांगवी क्षेत्र आज प्रसिद्ध झालेलं आहे, ते केवळ राठोड सरांमुळे. आणि असंच दिवसेंदिवस विद्यार्थ्यांची प्रगती इथं होणार आहे. तळागाळातल्या विद्यार्थ्यांसाठी हे जे आहे चांगलं व्यासपीठ सरांनी इथं निर्माण केलेलं आहे आणि हे विद्यार्थी उद्या चलून जे आहे भविष्यामध्ये नीट, I I T, J E E यासारखी परीक्षा उत्तीर्ण होऊन उत्तुंग भरारी घेतील अशी आम्ही त्या ठिकाणी अपेक्षा करतो. आणि सर्व विद्यार्थ्यांचं, पालकांचं आणि प्रॉमिनंट करिअर अकॅडमीच्या सर्व टीमचं माझ्याकडून, सरांकडून त्यांचं सर्वप्रथम अभिनंदन.
प्रॉमिनंट अकॅडमी यांचे संचालक सुधाकर सर यांना आमच्या सर्वांना शुभेच्छा. आणि हे सर इथं दहा बारा वर्षापासून आहेत आणि त्यांचे श्रेय जे आहे ते आम्ही सर्वजण त्या सरांना देतो. ते सर एवढं असं आई वडील सुद्धा त्याच्याकडे लक्ष देऊ शकत नाही एवढं ते सर चांगल्या प्रकारे लक्ष देतात आणि व्यवस्थित. असं कसं दुसऱ्या पालकांना राग येतो, परंतु आम्ही दोघांनी पण सरांनी सांगितलं, सर तुम्हाला जसं होईल तसं तुम्ही आमच्या मुलांना चुका काढा. आम्ही कधीही लेकरांच्या चुकाकडे दुर्लक्ष केलं नाही. पालक सर सांगतात की पालक मुलं मोबाईल घेतात, टीव्ही पाहतात, तर त्यांचा राग आजकालचा की नाही पालकांना येतो, तर तो राग आला नाही पाहिजे. आणि लेकरांकडे विशेषतः आई वडिलांनी लक्ष, वडिलांचं तर लक्ष नसतेच मुलांकडे, ते विशेषतः आईने आजकाल कसं सिरियल, मोबाईल ह्या वस्तू दूर केल्या पाहिजेत. आपण काय करतो, आपलं मेन काम काय, आपलं लक्ष आणि ध्येय काय आहे की फक्त आणि फक्त मुलांना शिकवणे. कारण आजच्या या काटकसरीमधून मुलांना शिकवणं हे काय साधी गोष्ट नाही आणि काम करत कर मुलाकडे बघणं हे तर अजिबातच लक्ष नाही. आजकाल कानावर येते की मुल पालक सांगतात की आमचे मुलं ऐकत नाहीत. आम्हाला कमाल वाटते की लेकरं ऐकत नाहीत म्हणजे लेकरं जर आई वडिलांचे ऐकणार नाही तर सरांचं कसं ऐकणार आणि का नाही ऐकणार? तर त्याबद्दल आपण पालकांनी लेकरांना आळा घातला पाहिजे. ऐकत नाही हे गोष्टी आपणच लेकरांचा लाड करतो की मोबाईल पाहिजे, हे पाहिजे, ह्या वस्तूची जेणेकरून आता सरांनी सांगितलं सुधाकर सरांनी की मोबाईलची लेकरांना अजिबातही बारावीपर्यंत गरज नाही, तर ते तर बरोबर आहेच, परंतु विशेषतः आईने मुलांकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि सुधाकर सरांना परत एकदा आमच्या शुभेच्छा आणि धन्यवाद.